महाराष्ट्रातील बुलढाणा येथे सरकारी रुग्णालयामध्ये नुकताच एक असा प्रकार घडला, ज्यामुळे आरोग्य यंत्रणाही हैराण झाली आहे. डॉक्टरही चक्रावले, कारण हा असा दुर्मिळ प्रकार इथे पूर्णपणेच अनपेक्षित होता. सविस्तर माहिती सांगण्यापहिले जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बुलढाण्यात एका महिलेच्या सोनोग्राफी रिपोर्टने डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. यामागचं कारणही तसं होतं. गरोदर महिलेच्या गर्भात वाढणाऱ्या बाळाच्याही पोटात एक बाळ असल्यानं सोनोग्राफीमध्ये असे दिसून आले. वैद्यकीय भाषेत अशा प्रकरणाला फिट्स इन फिटू असं म्हटलं जातं. 2 आठवड्यापूर्वी बुलढाण्यातील मोताळा तालुक्यातील एका गावात 9 महिन्यांची गरोदर महिला, 32 वर्षे वय, सरकारी रुग्णालयात पोहोचली. इथे डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी महिलेची सोनोग्राफी केली आणि त्याचवेळी त्यांना काहीतरी संशयास्पद गोष्ट आढळली. महिलेच्या गर्भामध्ये एक बाळ दिसतं, सोबतच या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ दिसलं आणि ही दृश्य पाहूनच डॉक्टरही हैराण झाले. बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालील भागात राहणाऱ्या या महिलेने नियमित तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालय गाठले होते. सोनोग्राफी तपासणीदरम्यान डॉक्टरांना ही बाब लक्षात आली. सोनोग्राफी करणारे डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी निरीक्षणादरम्यान वारंवार तपासणी केली असता सोनोग्राफीमध्ये गर्भवती महिलेच्या पोटातील गर्भात आणखी एक गर्भ असल्याने स्पष्ट दिसून आले. 35 आठवड्यापासून अधिकच्या या गर्भामध्ये काही हाडे आणि गर्भासारखी रचना दिसून आली. ही घटना वैद्यकीय क्षेत्रात एक आश्चर्यजनक घटना मानली जात आहे. फिट्स इन फिटूमध्ये एका जुळ्या भावाच्या किंवा बहिणीच्या शरीरात दुसऱ्या जुळ्या भावाचा किंवा बहिणीचा अपूर्ण विकास होतो. ही स्थिती गर्भावस्थेत निर्माण होते आणि दुसरा गर्भ महिलेच्या आणि दुसरा गर्भ पहिल्या गर्भाच्या शरीरात वाढतो. या दुर्मिळ घटनेमुळे वैद्यकीय क्षेत्रात कुतूहल निर्माण झाले आहे. डॉक्टर अग्रवाल यांनी तातडीने ही बाब वरिष्ठ डॉक्टरांच्या निदर्शनास आणून दिली आणि या महिलेच्या प्रसूतीसाठी तिला तातडीने संभाजीनगर इथे पाठवण्यात आलं. दरम्यान स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अग्रवाल यांना याविषयीची माहिती आणि धोका विचारला असता या प्रकरणात महिलेच्या जीवाला कोणताही धोका नाही, पण प्रसूतीनंतर बाळावर उपचार झाले नाहीत तर मात्र त्याच्या वाढीत समस्या उद्भवू शकतील, ही बाब डॉक्टरांनी स्पष्ट केलेली आहे.